कसं काय मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर इथे मी रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. बॅगसुद्धा डन आहे. आपण चाललेलो आहे बाहेर, ट्रॅव्हल व्लॉग आहे आणि कुठे चालले तुम्ही गेस करू शकता. मी ट्रेडिशनल घातले त्याच्यावरून साडी वगैरे. सो आता आपण निघूया. चला व्लॉग कंटिन्यू बघा पूर्ण शेवटपर्यंत. मी कुठे चालले आणि ज्यांना समजलं असेल त्यांनी नक्कीच आता व्हिडिओ स्टॉप करून पहिले कमेंट करून सांगा. सो असं झालेला आहे माझा लुक, बघू शकता तुम्ही. हिरकणी साडी घातलेली आहे मी. सो चला आता निघूया.
आपला प्रवास छान असा मस्त स्टार्ट झालेला आहे. आपण चाललेलो आहे टू व्हीलरवरती. तर थोडंफार बोर्ड बघून तुम्हाला समजलंच असेल. तर चलो मस्त असा आपला रूट एन्जॉय करूया. आणि इथे बघू शकता तुम्ही झाडं हिरवं खूप भारी मस्त वाटत होतं एकदम. आणि दुपारचंच टायमिंग झालेलं, काहीतरी 11:30-12 होत आलेले. पण ऊनसुद्धा एवढं असं हार्ड नव्हतं, कारण की थंडी चालू आहे, डिसेंबरचा महिना आहे आपला म्हटल्यावरती. त्याच्यामुळे व्ह्यू तर एक नंबर मस्तच होतं. नारळाची झाडं वगैरे खूप छान वाटत होतं, जसं की गोव्यातच आपण आलो आहे असं वाटत होतं. तर आम्ही निघालो आहे सोलापूर साईडला. कुठे कसं काय हे तुम्हाला थोडंच वेळात ह्याच व्लॉगमध्ये समजणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, पूर्ण बघाल ना तुम्हाला सगळं समजेल मी कुठे गेले काय अँड ऑल. इथे माझा लुक हे बघू शकता, मी स्कार्फ वगैरे बांधलेला आहे कारण की प्रचंड धूळ आहे रोडला. आणि स्पेक्ससुद्धा घातलेले आहेत. साडी आहे माझी तीसुद्धा व्यवस्थित घालून बसली, कारण की आपण चाललो टू व्हीलरवर त्याच्यामुळे. आणि ही ग्रीनरी तर तुम्ही बघू शकता, ओहो मस्तच. आणि त्यानंतर मग बारामती वगैरे आम्हाला लागलं ना, ते पण खूप छान होतं, मस्त होतं. ते बघू शकता. हा जो व्ह्यू होता ना मला खूप आवडलेला. आणि हा पाण्याचा सुद्धा अजून दोन्ही साईडला पाणी होतं, लेफ्ट राईट दोन्ही साईडला येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्याला पाणीच होतं. मस्त वाटत होतं एकदम. तर आता हा रोड तर आपण बऱ्यापैकी क्रॉस केलेला आहे. ते पण बघू शकता पाणी. आणि तिथे ना छान असे रोडला हॉटेल्स म्हणतात ना, दुकानं होती, ते पण त्यांना खाण्यासाठी फुल एन्जॉय बसून बॅक साईडला पाणी वगैरे, लेक मस्त होता व्ह्यू, छान असं भारी वाटत होतं एक.
सो येस गाईज, आता फक्त 40-50 मिनिटाचाच रस्ता राहिलेला आहे. बघू शकता हालत, तिथे थांबलेलो आहे आम्ही. आता पोचूच कुठे जाते हे थांबा समजेलच तुम्हाला. सो चलो.
तर आता आपण आपल्या डेस्टिनेशनवरती 10-15 मिनटातच पोचणार आहे. आणि मी सांगतेच तुम्हाला मी कुठे आलेली आहे. ह्याचा ब्लॉग आलेला आहे अगोदर, I think 1 वर्षापूर्वी. जिथे मी आता या ठिकाणी आले तिथला ब्लॉग आपला आलेला आहे. सो आता तिथेच आलेले आहे. आणि उद्या परवामध्ये मी अशा ठिकाणी जाणार आहे ना गाईज, माझं एक खूप ड्रीम होतं तिकडे. तर मी आलेले आहे आत्ता सध्या माझ्या कुलदेवताला, की बार्शी साईडला आहे मानकेश्वर म्हणून. तर आम्ही कुलदेवताला आलेलो आमच्या, मस्त असं दर्शन वगैरे करून घेऊया म्हटलं. वर्ष पण संपत आलेलं आहे, वर्षकाठी आपण आपल्या कुलदेवताला गेलंच पाहिजे. तर आता इथे आम्ही जस्ट पोचलेलो, हार्डली 5 वाजत आलेले. आणि बसून बसून माझा बघू शकता अवतार कसा झालेला आहे. बट मंदिर वगैरे 6-6:30ला बंद होतं, त्याच्यामुळे पटपट पूजा करून घेतली आपण, एवढं लांबून आलो आहे म्हणून. सो जे काय आहे ते सगळ्या प्रोसेस करून घेतल्या आम्ही व्यवस्थित. इथे त्या आत्या आहेत सांगणाऱ्या, त्या ओळखीच्याच आहेत. त्यांनी इथे त्यांचं असतं शॉप, म्हणजे जे आपण ओटीचं सामान वगैरे घेतो ना ते सगळं ते लावतात तिथे. आणि इथे सगळ्यात पहिली ओटी भरून घेतली, त्याच्यानंतर मग आतमध्ये देवीची ओटी भरतात आम्ही. तर असे आहेत पद्धत, प्रत्येकाच्या पद्धत रीती रिवाज प्रत्येकाच्या कुलदेवताचं वेगळं असतं. इथे आमची जी आहे ती मी तुमच्यासोबत थोडीशी शेअर केलेली आहे. आणि या भागातले जर कोणी असेल ना त्यांना तर माहितीच आहे मानकेश्वर मंदिर हे बार्शी भूम या साईडला आहे. मला ॲक्च्युली या साईडचं जास्त काही माहिती नाही आहे गाईज, म्हणून जेवढे मला मोजकी नावच माहिती नाही, आम्ही जसे आता जाऊन आलो आहे त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते. जर काही चुकलं तर मला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर आता इथे पूर्ण ओटी वगैरे घेऊन प्रॉपर देवीच्या आम्ही गाभाऱ्यात गेलो. मस्त असं झालं एकदम प्रॉपर देवीला नीट बघता आलं, प्रॉपर तिची ओटी जवळ जाऊन व्यवस्थित भरता आली त्या आत्यामुळे. त्या खरंच ती आमची फॅमिली त्यांच्याकडेच पहिल्यापासून जाते, त्यांनी व्यवस्थित सगळं करून दिलं. ते बघू शकता मस्त अशी ओटी भरली, अजिबात गर्दी वगैरे नव्हती, त्यामुळे एवढं आपण लांबून येतो त्याच्यामुळे वाटतंच ना प्रॉपर असं आपलं दर्शन व्हावं. तसंच एकदम मस्त झालं आमचं यावेळचं दर्शन. आणि सगळं पूजा वगैरे आम्ही करून घेतली. इथे शिवलिंग आहे ते सुद्धा तिकडे जाऊनसुद्धा आम्ही मस्त व्यवस्थित दर्शन केलं. त्याच्यानंतर इथे आपण हळदी कुंकू वगैरे घेतोच आपण गावच्या साईडला वगैरे आपल्या देवीला वगैरे गेल्यावरती, तेच थोडं प्रोसेस वगैरे. आणि माझी ओटी भरलेली गाभाऱ्यामध्ये देवीच्या, तर ती ओटी आम्ही पॅक करून व्यवस्थित घेत होतो. इथे त्या हेल्प करत होत्या.
त्याच्यानंतर इकडून आम्ही निघालो, रूम वगैरे बघणार होतो, बार्शीला जाणार होतो आम्ही, कारण की ज्या डेस्टिनेशनला आम्हाला पुढे जायचं आहे ना तिकडे जाणं पॉसिबल नव्हतं, कारण की अंधार पडलेला, थंडीमुळे खूप लवकर अंधार पडतो. सव्वा सहा 7:30 झालेले, बट तरीसुद्धा थंडीमुळे अंधार पडल्यामुळे आम्ही काही पुढे जायचं काही गडबड केली नाही. तिकडेसुद्धा रूम करूनच राहावं लागलं असं, सो आम्ही बार्शीतच राहायचं प्रेफर केलं. सो आता बघू कुठे राहतोय.
येस काय जाते इथे आम्ही रूम बुक करण्यासाठी आलो आहे, बघू शकता. बघून आले मी, रूम चांगला आहे. आता फॉर्मॅलिटीज वगैरे डॉक्युमेंट करताय. सो चला बघू शकता कसं झालं आहे माझा अवतार.
येस गाईज, आपण घेतलेला आहे आता रूम. मस्त जाऊन पहिले फ्रेश वगैरे होऊया. तर बघू शकता अशी आहे लॉबी वरची. इथे बघू शकता आहे रूम दाखवतेच मी. रूम आपण घेतलेले आहे. म्हणजे कॉम्प्लिमेंटरी त्यांच्याकडूनच आपल्याला बिसलरी भेटलेले आहेत दोन. त्याच्यानंतर इथे बघू शकता Colgate brush and soap shampoo towel वगैरे आपलं सगळं. TV आहे. सी इथे बघू शकता बेड आहे व्यवस्थित. जाम दमलेलो आहे आम्ही आता, फ्रेश वगैरे होतं.
बेकार ट्रॅव्हलिंग एवढी केली ना, तर तुम्हाला आवाज येतो का नाही माहिती, फॅन चालू आहे. एवढी ट्रॅव्हलिंग केली ना खतरनाक.
चला आजचा लुक आमचा असा होता दोघांचा, ग्रीन ग्रीन सी.
मॅचिंग, आतमधून मॅचिंग घातलेलं मी.
सो चलो आता भेटूया.
या.
इकडे आहे वॉशरूम, बघू शकता चांगलं क्लीन आहे. इथे आहे हँगर कपडे वगैरे हे करायला, इंडियन वॉशरूम. परत हे इथे बघू शकता क्लीन आहे, स्वच्छ आहे एकदम. इथे बघू शकता रूम. चला आता आपण आपलं आवरून घेऊया. सो थांबा, मी पहिले टीव्हीचा आवाज बंद करते. सो येस गाईज, सगळं रूम तुम्ही बघितलं, खूप छान मस्त आहे एकदम. स्टाफसुद्धा खूप चांगला आहे, पोलाईट आहे एकदम आणि कॉपरेट करतात खूप चांगलं. त्यांच्याकडून बघितलं तुम्ही कॉम्प्लिमेंटरी काय काय भेटलेलं आणि कसा वाटला माझा आजचा लुक हे सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचे. एक दोन रील्स येतीलच आपल्या इंस्टाग्रामवरती. सो आता पहिलं फ्रेश वगैरे होऊ. आणि येस गाईज, मी कुठे आली आहे तुम्ही हे बघू शकता. तर येस, आम्ही आलो आहे देवदर्शनाला. आम्ही आमच्या कुलदेवताला आलो आहे. हे आहे कुठे आता आपण बार्शी.
बार्शी.
आता आम्ही बार्शीमध्ये आहे. आम्ही आमच्या देवीला आलेलो इकडे मानकेश्वरला. सो तिथून आता आम्ही इकडे आलेलो आहे बार्शीमध्ये. सकाळी आम्ही कुठे जाणार आहे तर तो ब्लॉग बघण्यासाठी कंटिन्यू राहा, तो पुढचा ब्लॉग येईलच. सो आता जेवण वगैरे घेऊ. मस्त झालं आमच्या कुलदेवतेचं दर्शन, छान असं झालेलं आहे. आता अप्रॉक्स 7:30-8 वाजलेले आहेत. चलो आता आवरून घेऊ आपलं. मस्त फ्रेश होऊन रेडी झालेलो आहे, इथे बघू शकता. जस्ट वेट, मी चेंज केलेला आहे पूर्ण. यांनी घेतलेले आहे शॉर्ट्स, टी शर्ट आहे तेच. मी माझं चेंज केलेलं आहे, गाऊन घातलेला आहे.
टी शर्ट नाही चेंज केलं, फक्त शॉर्ट्स घातले.
सो आता आम्ही चाललो आहे पेटपूजा करायला, भूक लागली.
जेवायला जाम भूक लागली, जाम.
सो चला आता जाते, भेटतेच. आपण लुक कसा वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा. आणि हे काय माझ्या याला लागलेलं नाही आहे, मंगळसूत्राला मला ते बांधायला दिलं आहे ते आहे. सो चल गाईज, आम्ही फ्रेश वगैरे झालो, आता चाललो आहे जेवायला. चला जाऊया. लाईट खूप हे होते. चला भेटतेच मी तुम्हाला. थांबलोय आम्ही.
कशाला नको, चल ना आपण येऊन जाऊ. आता बघू जेवायला इथे कुठे कसं काय. चला सो आता हे गेलेत परत विचारायला. इकडचं आपल्याला काही माहिती नाही, आपण फर्स्ट टाइम आलेलो आहे या साईडला. मागच्या वेळी आलेलो आपण, माहिती आहे, तो ब्लॉग आहे माझा चॅनलवरती. डायरेक्ट आपण देवीला गेलो आणि त्याच रात्री रिटर्न गेलेलो ट्रॅव्हल्सनी. So this is my look आजचा, बघू शकता कसा वाटतंय मला नक्की सांगा. चला आता जेवायचं बघू कुठे आहे काय, आणि इथे आम्ही थांबलेलो आहे. बघू रिव्ह्यू मी नंतर जाताना शेअर करेनच तुमच्यासोबत. सो चला तिथे आम्ही थांबलो ना, त्यांनीच रिकमेंड केलेलं इकडे हैदराबादी बिर्याणी म्हणून आहे, तिकडे चांगला भेटेल म्हणून. सो आता आम्ही आलोय, चला बघूया पहिले इकडे जातोय का कुठे दुसरीकडे जातोय.
माझ्यावर भलतीच का हसतो?
सो येस गाईज, थोडंसं वेटिंग आहे इथे, त्याच्यामुळे थांबलोय. बघू 5-10 मिनिटात होईल, मग जाऊया. इथे आहेत गर्दी आहे, बघू. त्यांनीच रेकमेंड केलेलं म्हणजे चांगलंच असणार, ते म्हटले चांगली आहे टेस्ट वगैरे. सो आता आपण खाऊन बघूया. सो आता टेबल भेटला आपल्याला, क्लीन करतायत ते, मग बसून घेऊ. सो बघू काय मागवतो.
टेन्शन.
सो अशा प्रकारे आमचं जेवण झालेलं आहे गाईस, तुम्ही बघू शकता सगळं ऑलमोस्ट डन झालंय. आता निघूया आपल्या हॉटेलवर जाऊन मस्त असा TV बघत आराम करूया. की कसलं TV बघत, मला तर व्हिडिओ एडिट्स करायचे तुमच्यापर्यंत ब्लॉग्स येत राहतील. आजपासून सुरुवात झालेली आहे, कालपासूनच. कालचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल मार्गशीर्षचा, पण आता मी जो बाहेर आलेले ना तो थोडासा लेट येईल. अगोदरचे काही ब्लॉग्स आहेत ते तुमच्यासोबत पहिले शेअर होतील. सो ते सुद्धा नीट व्यवस्थित छान असं बघून सबस्क्राईब करा. सो ते पहिले तुमच्यापर्यंत येतील, तर ते सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो इथे बघू शकता हे आलेले आहेत मस्त, ऑलमोस्ट डन झालं ना. कसं होतं?
छान होत.
छान. आम्ही आलो मगाशी, झाला आता अर्धा तास वगैरे, मग बसलो TV वगैरे बघितला. मी एडिटिंग केले एक ब्लॉग्स आणि एक शॉर्ट्स वगैरे. ते वायफाय ते सुद्धा बरं आहे, नाही तर माझं नेट तर आहेच फ्री 12 नंतर रात्रीचं. तर एडिट वगैरे केला, आता व्हिडिओ पोस्ट होईलच. I think लग्नाचा कुठला तरी एडिट केलं आहे मी. सो मागे पुढे झालेले आहेत गाईज ब्लॉग, सो ॲडजस्ट करा. हे ब्लॉग्स थोडेसे लेट येत आहेत माझे. तर आता मस्त झोपून हालत बघू शकता, रफ झाले ते पण. सो आता मस्त झोपून घेतो. मग अशीच आलो, थोडासा रिलॅक्स केलं, खूप धावपळ झाली त्याच्यामुळे. त्यानंतर TV वगैरे बघितलं, एडिटिंग केली मी महत्त्वाचे एक शॉर्ट्स आणि व्लॉग्स. सो आता मी झोपते थोड्या वेळाने. भेटूया आता आपण डायरेक्ट सकाळी, किंवा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. सकाळचं सकाळी स्टार्ट होईल नवीन व्हिडिओ. सो येस गाईज, कसा वाटलं तुम्हाला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. कसं वाटलं माझं लुक, आम्ही काही कुठे गेलो सगळं तुम्ही बघितलंच होल. तर नक्की कमेंट करून सांगा ह्याच्यानंतरचे व्हिडिओज तुम्हाला कसे पाहिजेत काय. सो चलो आता झोपून घेतो. मस्त असं जेवण झालेलं आहे, रूमसुद्धा भारी आहे. तुम्हाला मी मगाशीच जसं की दाखवलं, सी बघू शकता. आता झोपूया, डायरेक्ट सकाळी भेटूया. चलो तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलचं नाव नित्या व्लॉग्स ठेवलेलं आहे न्यू, तर नक्की एकदा तुम्हाला आवडलं की नाही हेही सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. सो चला गाईज, डायरेक्ट भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये सकाळी.
आणि येस गाईज, रूमचा रिव्ह्यूसुद्धा मी म्हटलेलं आहे मी नंतर देईन एंडिंगला. तर खूप छान आणि मस्त आहे. हे बार्शीमध्ये आहे. जर कधी कोण तिकडे गेलं ना तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला याचं नाव वगैरे सगळे डिटेल्स सांगेन, शेअर करेन. बार्शीच्या जवळच आहे ST स्टँडच्या. खूप कॉपरेट करतात तर लोकांनी, रिस्कसुद्धा काहीच नाही, सेफ्टी आहे एकदम. तर नक्की एकदा व्हिजिट करा इकडे. ओनर स्टाफसुद्धा खूप चांगलं कॉपरेट करतात, आपल्याला जे पाहिजे ते अवेलेबल करून देतात. असं नाही की तुम्ही तुमचं हे करा. खूप छान, मी तर एकदम 5 स्टार रेटिंग देईन.